नमस्कार मंडळी, विद्या अमोल व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी पुन्हा एकदा एक स्वस्तातलं मार्केट घेऊन आले आहे. तर हे आहे आपले तुळशीबागचे मुलचंद शॉप. तुलसीबागच्या बाहेर हे मुलचंदचे शॉप लागलेले, तिथे ह्या साड्यांचा सेल लागला होता. तर या स्टॅच्यूच्या साड्या सगळ्या सहाशे सहाशे रुपयाला होत्या. तर मी तुम्हाला जवळून या साड्या कशा दिसतात ते दाखवते. क्वालिटी वाईज खूप छान अशा साड्या होत्या. तुम्हाला पर्स दोनशे रुपयामध्ये ते पण शॉपमधून घ्यायचे असेल तर मी तुम्हाला एक शॉप दाखवते. त्या शॉपमध्ये तुम्हाला कोणतीही पर्स घ्या, दोनशे रुपयाला आहेत. ह्या सर्व स्टायलिश बॅग आणि कॅज्युअलवाल्यासुद्धा बॅग दोनशे रुपयाला आहेत. तर बघा, हे आहे तुळशीबागमधलं साई आशिष दुकान. इथे तुम्हाला सर्व बॅग दोनशे रुपयाला मिळतील. तर चला आता आपण तुळशीबाग फिरूया. तुळशीबागमध्ये हे बाहेर ब्रॅ शूज दोनशे वीस रुपयाला भेटतात. खरंच खूप छान असे फॉर्मल आणि कॅज्युअल शूज दोनशे वीस रुपयाला भेटतात. ह्या पुमाचा बघा व्हाईटवाला शूज खूप छान आहे, त्याची क्वालिटी सुद्धा छान आहे. तुम्हाला प्रत्येकामध्ये कलर आणि वेगवेगळे पॅटर्न सुद्धा इथं बघायला भेटतात. हा ब्लॅकवाला बघा खूप छान आहे, दोनशे वीस रुपयालाच आहे हा पण. एखाद्याला फॉर्मल पाहिजे असेल तर ते सुद्धा दोनशे वीस रुपयालाच आहे. तर हा शॉप नक्की बघा. त्यानंतर तुम्हाला हे तुळशी बागेमध्ये टेम्पल ज्वेलरीचं शॉप दिसेल. तुम्हाला बाहेरच्या तू टेम्पल ज्वेलरी दोन दोन हजार अडीच अडीच हजारला आहे, त्या येते शंभर रुपयापासून सुरुवात होतात.
भरपूर मोठे रे. एवढा हात बसतोय.
तर हे मोठमोठे कानातले शंभर ते दीडशे रुपयाला आहेत.
एकशे पन्नास रुपये.
बघा एवढे मोठे आणि छान सुंदर असे कानातले, हे झुमके वगैरे शंभर शंभर रुपयालाच आहेत. आणि क्वालिटी आणि कलर सुद्धा येथे भारी भारी भेटतात तुम्हाला.
हा पण दीडशेला आहे.
हे चोकर नेकलेस पन्नास रुपयापासून सुरुवात आहे यांची.
हे कितने वाला आहे? हे किती वाले? पन्नास.
बघा याच्यावर सुद्धा प्राइस सुद्धा लिहिलेले आहेत.
पन्नास रुपयामध्ये फक्त. ह
इथे नेहमी हा शॉप असतो. या शॉपमध्ये तुम्हाला पन्नास रुपयापासून टेम्पल ज्वेलरी स्टार्ट होते, ते तुम्हाला चारशे पाचशे रुपयापर्यंत मोठमोठे सेट भेटतात.
हा एकशे वीस रुपयाला आहे, पण खूप छान आहे. होय, पन्नास रुपये फक्त.
हा चोकर सुद्धा आहे पन्नास रुपयाला.
पन्नास रुपये प्राईस पण दिले, पन्नास रुपये.
लग्नासाठी तुम्हाला जे दागिने घ्यायचे असतील ना टेम्पलमधले चोकर म्हणा किंवा मोठे सेट, इयरिंग्स वगैरे, कंबर बेल्ट, हे सर्व या एका शॉपमध्ये भेटतात आणि खूप रिझनेबल प्राइसमध्ये आहेत.
हा पण शंभर रुपयामध्ये फक्त. प्राईस पण दिली त्यांनी. हा पण शंभर रुपयाला आहे.
हा सर्व सेल पन्नास ते शंभर रुपयाला लागलेला आहे. क्वालिटी बघा खूप छान आहे टेम्पलमध्ये. आणि चोकर सुद्धा आहेत, मोठमोठे गळ्यातले सुद्धा इथे आहेत टेम्पलचे. त्याची क्वालिटी सुद्धा खूप भारी आहे. चारशे ते साडेचारशे मध्ये मोठमोठे तुम्हाला सेट भेटतील. हा चोकर सुद्धा आहे बघा, याच्यावरती सर्वांवरती वेगवेगळी प्राइस लिहिलेली आहे.
हा खूप भरलेला आहे.
तुम्हाला ज्या ऑनलाईन प्राइस आहेत ना त्याच्यापेक्षा सुद्धा स्वस्तातल्या इथे तुम्हाला टेम्पलचे चोकर, कंबर बेल्ट आणि मोठे सेट बघायला भेटतील.
ओव्हरऑल शॉप सुर सर्व टेम्पल ज्वेलरीचं आहे. असे हे टेम्पलचे गळ्यातले आणि हे कंबर बेल्ट, त्याचबरोबर या बांगड्या सुद्धा आहेत कडे. खूप भारी भारी अशा शंभर रुपयापासून ते दोनशे अडीचशे रुपयाला या बांगड्यांचा सेट आहे. मोत्यांच्या, टेम्पल ज्वेलरीच्या, ऑक्साइडेड सर्व प्रकारच्या बांगड्या येथे तुम्हाला एकाच शॉपमध्ये बघायला भेटतील. या स्टोनच्या बांगड्या सुद्धा सेट वाईज घेतल्या तर तुम्हाला शंभर रुपयाला भेटतील. बघा, या स्टोनच्या बांगड्या आहेत, त्याचबरोबर या व्हाईटवाल्या पण बांगड्या आहेत. सर्व बांगड्या शंभर दीडशे रुपयाला आहेत. चला आपण तुळशीबागच्या गणपतीचं दर्शन घेऊया. तुळशीबागच्या गणपती हा तुळशीबागेतच आहे, तिथे आपण दर्शन घेतलं आणि आता आपण चाललो आहे पुढच्या shopping साठी. वाटेत आम्हाला हे असे हँगिंगचे डेकोरेशनवाले आयटम दिसले, हे सुद्धा खूप स्वस्तात आहेत. इथे तुम्हाला रोडवरती मिळून जातील हे. याचा आवाज घरात लावल्यानंतर हवेने खूप छान येतो. इथे दोनशे दोनशे रुपयाला कुर्ती आहेत. बघा, सेट वाईज कुर्ती तीनशे ते साडेतीनशेला आहेत आणि वरच्या या सगळ्या सिंगल कुर्ती दोनशे दोनशे रुपयाला आहेत. घेरवाल्या सुद्धा कुर्ती दोनशे रुपयाला आहेत. क्वालिटी वाईज आणि कलर पॅटर्न सर्व काही फक्त दोनशे रुपयामध्ये. खूप छान असा इथे शॉप आहे, शॉपमध्ये आहेत या कुर्ती बघू शकता. या बाजूला दोनशे पन्नास रुपयेवाल्या सुद्धा आहेत. दोनशे पासून स्टार्ट होती, दोनशे पन्नास, तीनशे, तीनशे पन्नास अशा रेंज आहे तिथे कुर्तीच्या, त्या तुम्ही बघू शकता. या बघा वर्कवाल्या तीनशे पन्नासला कुर्ती आहेत. बघू शकता तुम्ही प्रत्येक क्वालिटी वाईज आणि कलर आणि वेगवेगळे पॅटर्न सुद्धा बघायला भेटतील तुम्हाला कुर्तीमध्ये. असे सेट आहेत, M L X L double X L size पर्यंत या कुर्ती भेटतात. तसे तुळशी बागेत आता शॉर्ट टॉप सुद्धा भेटतात जीन्सवरचे आणि त्याची क्वालिटी सुद्धा भारी आहे. ट्रेंडिंगचे टॉप असतात ना ते सुद्धा इथे भेटतात. शंभर, दोनशे, अडीचशे असे इथे रेंज आहे टॉपची. वेस्टर्न वेअरचे वन पीस वगैरेचे शॉप सुद्धा आता तुळशी बागेत आहेत. या लॉंग घेरच्या कुर्ती पूर्ण सेट आहे याचा, हे बाराशे ते चौदाशे रेंजमध्ये आहेत. हे ऑर्गेन्झा मधले फॅब्रिक आहे, नवीन आता ट्रेंड चालू आहे ऑर्गेन्झावाल्या कुर्त्या, त्या सुद्धा आहेत इथे. या मोठमोठ्या अनारकली सुद्धा आहेत बघा, तुम्हाला बघायला भेटतील. तुळशी बागेत तुमची ओव्हरऑल खरेदी खूप स्वस्तात होईल. खूप कमी पैशामध्ये खूप काही आयटम तुम्हाला इथून घेऊन जाता येतील. जूट फॅब्रिकवाले या बॅग्स शंभर शंभर रुपयालाच आहेत. याची मार्केट प्राइस अडीचशे ते तीनशे रुपयाला आहेत. या तुम्हाला शंभर शंभर रुपयाला भेटतील. माझी मागची व्हिडिओ बघा, मागच्या व्हिडिओमध्ये तुळशीबागच्या मी सर्व रात्री लागणारे स्वस्तातले मार्केट दाखवलेले आहे, तर ती व्हिडिओ माझी आवर्जून तुम्ही बघा, त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स मी एक्सप्लेन केलेले आहेत. या असे तुम्हाला इथे घड्याळ, लहान
आणि किती?
ते लहान पोरांचं.
मुलांचे वॉच सुद्धा बघायला भेटतील. खूप छान अशा वॉचमध्ये आहेत लहान मुलांच्या आणि मोठ्या माणसांचे सुद्धा. तर चला आता मी तुम्हाला तुळशीबागेत मिळणारे ब्लाऊज दाखवते. या ब्लाऊजची सुद्धा व्हिडिओ आहे, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण ब्लाऊज एक्सप्लेन केलेले आहेत. हे याची क्वालिटी खूप छान आहे आणि हे फक्त अडीचशे अडीचशे रुपयाला भेटतात. प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला कलरमध्ये ब्लाऊज आहेत. सर्वांची प्राइस फक्त अडीचशे रुपये आहे. बाहेर तुम्हाला ब्लाऊजची सातशे ते आठशे रुपये शिलाई आहे, त्याच्या मानाने तुम्हाला येथे अडीचशे अडीचशे रुपयाला ब्लाऊज भेटतील. आता हे बघा कुर्ती, कुर्तीमध्ये सुद्धा तीनशे रुपयात दोन आहेत. कापड सुद्धा येत नाही तेवढ्या याच्यामध्ये तुम्हाला तीनशे रुपयात दोन कुर्ती आहेत. यामध्ये सुद्धा तुम्हाला M L X L double X L size भेटेल. दीडशे रुपयाला, फक्त दीडशे रुपयाला या कुर्ती आहेत. बाजूलाच तुम्हाला असा साड्यांचा सेल दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला शंभर, दोनशे, तीनशे रुपयेवाल्या साड्या आहेत.
ह्या ह्यावाल्या शंभर वाले आहेत ना? या शंभर वाले सगळे, सगळे फ्रेश पीस आहे.
मी सध्या शंभर आणि दोनशे रुपयेवाल्या साड्या दाखवते. क्वालिटी खूप छान आहे आणि डिफेक्टिव्ह पीस नाहीये. जर काय आढळल्यास ते सांगतात की तुम्ही रिप्लेस करून सुद्धा घेऊ शकता. त्यामुळे ते खूप भारी अशा साड्यांचा सेल लागतो तुळशीबागेच्या बाहेर. याची डिटेल व्हिडिओ माझ्या दुसऱ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, तर तुम्ही माझ्या चॅनेलवर जाऊन त्याची व्हिडिओ आवर्जून बघा, ज्याच्यामध्ये मी हे तुळशीबागेचं नाईट मार्केट पूर्ण एक्सप्लोअर केलेलं आहे.
हे शंभर वाली ना? त्या प्लाझोला विचार कितीला आहे?
स्वस्तात ज्या वस्तू मिळतात त्या सर्व काही मी तुम्हाला सांगितलेले आहेत. बाहेर असे रात्री तुम्हाला प्लाझो भेटतील दोनशे ते दीडशे दीडशे रुपयाला या प्लाझो भेटतील तुम्हाला.
तीनशेला दोन ना? एकशे पन्नास रुपये.
याची जास्त काही प्राइस नाहीये, पण दो दीडशे ते दोनशे रुपयामध्ये या सर्व पॅन्ट तुम्हाला भेटतील. क्वालिटी वाईज खूप छान आहे, तुम्ही बघू शकता.
कुठलं घ्या तीनशे रुपये ना दादा?
रात्री हे बाहेर तुम्हाला मार्केट बघायला भेटतं.
तीनशे रुपयात दोन.
त्याचबरोबर बाजूला हे शंभर शंभर रुपयाला चप्पल लागतात.
किती दादा? शंभर रुपये.
या चप्पल तुम्हाला साडीवरती किंवा कुर्तीवरती घालता येतात.
शंभर रुपये फक्त.
भारी भारी अशा इथे तुम्हाला चप्पल भेटतील शंभर रुपयाला.
घेऊन दाखव ना असे एक.
बाजूलाच ह्या पंच्याहत्तर रुपयाला पर्स भेटतील.
असं दोन्ही पकडा बरं.
कोणतीही पर्स घ्या, फक्त पंच्याहत्तर रुपये. दीडशे रुपयामध्ये दोन पर्स आहेत. याची सुद्धा सर्वांची व्हिडिओ मी डिटेलमध्ये टाकलेली आहे माझ्या चॅनेलवरती, ती तुम्ही बघा.
पंच्याहत्तर रुपये फक्त. पंच्याहत्तर रुपये. त्यातलं कोणते घेऊ शकता? जोडी आहे, पंच्याहत्तर रुपयाला पडतं.
तुळशीबागेमध्ये हे सर्व वस्तू तुम्हाला स्वस्तात भेटतात. तर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण मी असे तुम्हाला माझ्या व्हिडिओ चॅनेलवरती नवीन नवीन मार्केटचे व्हिडिओ टाकणार आहे, तर ते तुम्हाला बघायला भेटतील. तर माझं चॅनेल आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्हाला हे मार्केट स्वस्तामध्ये कसं दिसतं हे बघण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनेलवरती जो व्हिडिओ तुळशीबागचा टाकलेला आहे नाईट मार्केटचा, तो तुम्ही आवर्जून बघा. डिटेल ॲड्रेससाठी माझ्या या व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. Bye bye.